खासदार कल्याण काळे व जालना जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे या दिवाळी सणानिमित्त गोरगरिबांसाठी घरगुती खाद्यपदार्थ साहित्य वितरित करण्यात येत आहे. यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे गोरगरिबांचे अतोनात नुकसान झाल्याकारणाने जालन्याचे खासदार कल्याणराव काळे व जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने दिवाळी सणानिमित्त गोरगरिबांसाठी घरगुती खाद्यपदार्थांच्या साहित्य किटचे वितरण प्रभागाप्रभागात जाऊन गोरगरिबांना करण्यात आले आहे. ही सर्व जबाबदारी काँग्रेस पक्षातील जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे सोपवण्यात आली असल्याची माहिती जालना काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष अतिक खान यांनी दिली आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष बदर चाऊस, माजी सभापती अब्दुल रऊफ परसुवाले, नंदाताई पवार, राजेंद्र गोरे, अशोक उबाळे, कामगार संघटनेचे अध्यक्ष शेख शमशोद्दीन, गणेश चांदोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
मागील जे अतिवृष्टी झालेली होती आणि विशेष करून जालना शहरात आपल्याला ज्या विशेष करून जे गोरगरीब झोपडपट्टी जे भाग आहेत त्या ठिकाणी बरंच अतिवृष्टीमुळं नुकसान झालेलं होतं आणि त्यामुळं त्याची महानगरपालिकेकडून त्याची आपल्याला पंचनामेसुद्धा झालेले होते. म्हणून विशेष असं त्यावेळेस काही आतापर्यंत विशेष सरकारकडून काही त्यांना असं विशेष काही सहकार्य पण भेटलेलं नाही. मग आता दिवाळी जवळ आलेली आहे, त्यानिमित्त आमचे लोकप्रिय खासदार आदरणीय कल्याण काळे साहेब व जालना जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे या दीपावलीनिमित्त भेट म्हणून त्यांना हे सहकार्य म्हणून आता हे जे आवश्यक जे आपल्या घरगुती जे लागणारे साहित्य आहेत, किट आहे, ते वितरण करण्यात येत आहे आणि त्याच्या सर्व जबाबदारी आमचे जे पदाधिकारी आहे, प्रभागणी आहे, त्यांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. यावेळेस इथं हे किट वाटपाच्या वेळेस इथं उपस्थित आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष आदरणीय बदरभाई चाऊस आणि माजी सभापती अब्दुल रऊफ साहेब परसोवाले, तसंच आमचे जिल्ह्याच्या महिला आदरणीय नंदाताई पवार हे सुद्धा इथं उपस्थित आहे आणि त्यांच्यासोबत आमचे ज्येष्ठ नेते राजेंद्र गोरेजी, ज्येष्ठ नेते आमचे अशोक उबाळेजी आणि कामगाराचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शमशुद्दीनभाई, तसंच आमच्यासोबत आमचे गणेश भाऊ इथं उपस्थित आहेत आणि यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आज इथून इथं सर्व साहित्य आलेलं आहे आणि इथून सर्वांना हे वितरित होत आहे. शहराध्यक्ष अतिक खान, जालना जिल्हा काँग्रेस, जालना शहर जिल्हा काँग्रेस कमिटी.